राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व हे karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 21 एप्रिल. आपल्याकडे ह्या आठवड्यामध्ये बहुतांश ठिकाणी बराचसा वादळी वाऱ्यासह पावसाची ही श्रृंखला चालूच आहे. त्याच अनुषंगानं आज 21 एप्रिलला सायंकाळी 7च्या नंतर बहुतेक ठिकाणी हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हा पाऊस शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत किंवा फोन येत आहेत मला की किती दिवस राहणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, या पावसाला आता उद्याचा निरोप आहे. तसंच 22 तारखेला मात्र सर्वात जोरदार, जे की मागच्या आठवड्यामध्ये जे आपण पाऊस बघितले त्यापेक्षा जास्त जोराचा पाऊस उद्या 22 तारखेला पडणार आहे. आणि त्यानंतर 24 तारखेला सुद्धा थोडंसं मध्यम स्वरूपाचा काही भागामध्येच पाऊस होईल. परंतु उद्याचा मात्र 22 तारखेचा हा पाऊस आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तसंच खानदेश आहे, विदर्भ आहे, या ठिकाणी सुद्धा पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपण आता हा जो संदेश मी तुमच्यापर्यंत देत आहे तो संदेश व्यवस्थित ऐका व इतर शेतकऱ्यांना आवर्जून पाठवा. विदर्भामध्ये सुरुवात होईल सर्वात प्रथम नागपूर, अमरावती, चंद्रपूर, आर्वी या भागामध्ये 22 तारखेला 5 ते 7च्या दरम्यान फार जोरदार पाऊस होईल. त्याचप्रमाणे त्याच्या संलग्न असलेला जो काही भाग आहे, जसं की वाशिम आहे, हिंगोली जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा 22 तारखेला पाऊस पडणार आहे. वाशिम आहे, रिसोड आहे, या ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात होईल. त्याच पद्धतीने हिंगोलीमध्ये कळमनुरी आहे, पुसद आहे, या ठिकाणी सुद्धा पाऊस 22 तारखेला संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान सुरुवात होईल. हिंगोली जिल्ह्याच्या नंतर त्याच्याच बाजूला जो काही नांदेड, परभणी हा जो जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये नांदेड या भागामध्ये मात्र अति जास्त पावसाची शक्यता आहे. नांदेड शहर असेल, उमरखेड असेल, देगलूर असेल, उदगीर असेल, बिदर आहे किंवा बसव कल्याण आहे, हा जो भाग आहे या भागामध्ये मात्र जोरदार पाऊस होईल. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यामध्ये मात्र जे काही तालुके आहेत त्यामध्ये जिंतूर आहे, सेलू आहे, गंगाखेड आहे, पूर्णा आहे, मानवत आहे, या तालुक्यांमध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस 22 तारखेला संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान, तसं तर 5 वाजल्यापासूनच तीव्र वाऱ्यांचा वेग वाढेल व या वाऱ्यासोबतच हा पाऊस आपल्याकडे येईल.
तसंच पाथरी आहे, या ठिकाणी सुद्धा हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्याचप्रमाणे मग थोडंसं आपल्याकडे जालना जो भाग आहे, जालन्यामध्ये सुद्धा 22 तारखेला परतूर आहे, मंठा आहे, देऊळगाव राजा आहे, या ठिकाणी साधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. परंतु जालना जो काही जालन्याचा परिसर आहे तिथे मात्र जोरदार पाऊस होईल. तसंच जालन्यामधला जो काही परतूर तालुका आहे, या परतूर तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस चांगल्या प्रकारे 22 तारखेला होणार आहे. तसंच बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये चौसाळा आहे, केज आहे, कळंब आहे, त्याच्याच बाजूला जे काही धाराशिव आहे, तुळजापूर आहे, बार्शी आहे, तसंच सोलापूर वगैरे यापर्यंत जत, सांगोला, पुढेच पंढरपूर वगैरे या भागामध्ये ह्या पाऊस तिकडेच्या बाजूला सरकेल. आणि 22 तारखेला रात्री एक 11 वाजेपर्यंत ह्या सर्व सांगितलेल्या ठिकाणी हा पावसाचा जोरदार तडाखा बसू शकतो. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश तालुक्यामध्ये लातूरलाही पाऊस पडणार आहे. तसंच खानदेशमध्ये जसं गेल्याच्या नंतर थोडंसं खानदेशचा जो काही भाग आहे की ते चौपाळा, बालेवाडी वगैरे यावल या ठिकाणी हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. आणि तसंच तो पाऊस MP मध्ये, MPची जी काही सीमा, MP आणि खानदेश याच्यामधला जो काही सीमा भाग आहे, या सीमा भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा उद्याचा पाऊस बऱ्याचशा ठिकाणी होणार आहे आणि हा पावसामुळे तुमचं हळद शिजवून वाळवण्याची जी काही प्रोसेस आहे, वाळवायला टाकलेली आहे, त्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून तुमच्यापर्यंत देत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपण ह्या व्हिडिओ पहाच, परंतु हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पाठवा हीच विनंती. व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा व लाईक मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.